अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. माझे जे व्हिडिओ आहेत ते उपाय सेवा तोडगे ह्यासाठी आहेत. म्हणजे आपण जे आपले अडचणी असतील विवाहासंदर्भात, शिक्षणासंदर्भात, घरातल्या पैशासंदर्भात, कलहसंदर्भात, ह्या सगळ्या गोष्टीवरती मी उपाय सेवा तोडगे सांगत असते. हे जे उपाय सेवा तोडगे आहेत ते मी ज्योतिषशास्त्रानुसार, स्वामी केंद्रानुसार सांगत असते. त्यामुळे उपाय नक्की करत जा. व्हिडिओ जे आहेत ते स्किप न करता बघत जा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे कोणी नवीन असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन येईल तिथे क्लिक करा, त्यामुळे ऑल बटनच्या तिथं क्लिक करून तुम्हाला माझे संपूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील. याआधी मी तुम्हाला एक मंत्र सांगितला होता, तो कशासाठी, तर तुमची जाडी कमी होण्यासाठी. बऱ्याच जणांचे मला कमेंट आले की खूप छान माहिती दिलीत, खूप छान तुम्ही माहिती सांगितली आणि त्यातल्या बऱ्याच जणांनी तो मंत्र म्हणायला सुरू केल्यानंतर थोडाफार फरक पडलाय असं सुद्धा सांगितले. पण काही जणांनी मला कमेंट केल्या की असं मंत्र म्हणून जाडी कमी होते का? हो, नक्की कमी होते जाडी. कारण त्याचं कारण असं आहे की तुम्ही तो मंत्र जो आहे तो एका वेळेला एकाच ठिकाणी बसून दररोज ठरलेली वेळ, ठरलेलं ठिकाण आणि ठरलेल्या स्वरात म्हटलं, एकसारख्या ह्यानं म्हटलं तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होतो. मंत्र म्हणत असताना एकाग्रता महत्त्वाची. म्हणजे कसं बघा, एक उदाहरण सांगते. तुम्हाला जो मंत्र दिलाय तो मंत्र तुम्ही म्हणत असताना तो मंत्र तुमच्या कानावरती परत आला पाहिजे. आता मी एक उदाहरण सांगते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणजे तो मंत्र तुम्ही अशा स्वरात म्हणा जेणेकरून त्याच्या ध्वनी परत तुमच्या कानावरती येतील आणि तो म्हणत असताना तुमच्या शरीरामध्ये ऊर्जा, एनर्जी तयार होईल आणि त्यामुळं तुमची चरबी जी आहे ते ऊर्जेमुळं कमी होईल. हा उपाय तुम्ही सलग 3 महिने करून बघा, तुम्हाला नक्की फरक पडेल. त्यानंतर मला बऱ्याच जणांनी कमेंट टाकल्या की तुम्ही शुगरसाठी सांगा, गुडघेदुखीसाठी सांगा, थायरॉईडसाठी सांगा, चेहऱ्यावरती ग्लो येण्यासाठी सांगा. तर मी शुगर, डायबिटीस, मधुमेह यासाठी एक मंत्र टाकलेला आहे, तो तुम्ही नक्की जाऊन माझा व्हिडिओ बघा, त्यांनासुद्धा तुम्हाला फरक पडेल. अगदी मी 1000% तुम्हाला खात्री देते की तो जो मंत्र आहे शुगरसाठी तो दररोज सकाळी 21 वेळा आणि संध्याकाळी 21 वेळा सलग 21 दिवस करून बघा, तुम्हाला थोडा तरी फरक पडेल. आणि जसं जसं तुम्ही जास्त दिवस कंटिन्यू कराल तसं तुमची शुगर 90% फरक पडेल. हे तुम्ही करून अनुभव घ्या. मी कुठलाही आलतू फालतू मंत्र किंवा उपाय सांगत नाही, त्यामुळे तुम्ही नक्की ते मंत्र म्हणत जा.
आज मी जो उपाय सांगणार आहे ते मुलांच्या विवाहातील अडथळे. बघा, आपली मुलं खूप शिकलेली आहेत, चांगले IT कंपनीमध्ये जॉब आहे, क्लास 1 ऑफिसर आहे, बंगला आहे, गाडी आहे, मुलगा देखणा आहे दिसायला, पर्सनॅलिटी चांगली आहे, मुलगी चांगली देखणी आहे, सुंदर आहे, वेल एज्युकेटेड आहे, तीही IT कंपनीमध्ये जॉब करते, पण मुलांच्या विवाहामध्ये अडथळे येतात. पहिलं म्हणजे मुलांचा शुक्र जर कमजोर असेल तर त्यांच्या विवाहामध्ये अडथळे येतात. तर शुक्र मजबूत करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर गंगाजल थोडं आणि त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आणि ते तुम्ही शंकर भगवानांच्या पिंडीवरती घालायचं, म्हणजे अभिषेक घातल्यासारखं ते वरून जे महादेवाची पिंड असते मध्ये गोल, त्यावरती गंगाजलमध्ये काळे तीळ जर तुम्ही घालून ते जर घातलं आणि नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवायचा मंत्र म्हटला तर तुम्हाला फरक पडेल. त्यानंतर बघा, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो तुम्ही घेऊन यायचा. हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा जर तुम्हाला फोटो हवा असेल तर मी दिलेल्या लिंकवरून तुम्ही नक्की मागवा, तो तुम्हाला योग्य दरात मिळेल आणि <clears throat> खात्रीशीर मिळेल. तर काय करायचं, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी समोर दररोज सकाळी आंघोळ केल्यानंतर एक चिमूट, हे दोन बोटं आहेत बघा, आपल्या करंगळीजवळचं बोट आणि अंगठ्यानं एक चिमूट हळद तुम्ही दररोज भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या समोर घालायचं आणि प्रत्येक गुरुवारी हरभऱ्याची डाळ आणि हळद दान करायची आणि माता गोमातेला म्हणजे गाईला तुम्ही हरभऱ्याची डाळ आणि गूळ खायला द्यायचं. त्यामुळं तुमच्या आयुष्यात लग्नाचे अडथळे येतात, मुलं असू देत मुली असू देत, कुणाच्याही लग्नात अडथळे असतील तर ते 100% फरक पडतील. हे उपाय सलग करायचे. कोणताही उपाय तुम्हाला मी जो सांगते तो सलग 21 दिवस करत जा, कारण तो सलग केल्यामुळं तुम्हाला फायदा होत असतो. मुली असतील, मुलींना मासिक धर्म असेल तर तेवढे दिवस सोडून तुम्ही परत कंटिन्यू करायचं. मुलं असतील तर कंटिन्यू, सुतकामध्ये हे उपाय करायचे नाहीत. त्यानंतर बघा, हे उपाय जे आहेत ते खात्रीनं, विश्वासानं आणि मनापासून करायचं. करायचं, चला करून बघू, झाला फायदा तर झाला, नाही तर नाही, असं करू नका. अगदी मनापासून जर तुम्ही उपाय केला तर तुम्हाला त्याचा 100% रिझल्ट मिळणार. उपाय सलग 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 करायचे. समजा 21 दिवसात फरक नाही पडला तर परत कंटिन्यू करा, पण तुम्हाला ह्याची खात्री देते एवढा हा उपाय चांगला आहे. शुक्र मजबूत करण्यासाठी भगवान शंकराच्या पिंडीवर गंगाजलमध्ये तीळ टाकून अर्पण करणे, दररोज आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी समोर चिमूटभर हळद दररोज घालणे आणि <clears throat> हळद आणि हरभरा डाळ दान करणे आणि गूळ आणि हरभरा डाळ गाईला खायला घालणे. साधे सोपे उपाय आहेत, घरातल्या वस्तू आहेत, कमी खर्चातले आहेत. बघा आपण काय करतो, आपल्या मुलांची लग्न होत नाहीत म्हणून एखाद्या गुरुजीकडे, <clears throat> कुंडली बघणाऱ्याकडे, ब्राह्मणाकडे, ज्योतिष्याकडे जातो, कुंडली दाखवतो, मग हजारो रुपये ही अंगठी घाला, हे शांती करा, ती शांती करा करा म्हणून 15-20 हजारचा खर्च सांगतात. पण हे जे मी उपाय सांगते ते घरच्या घरातल्या वस्तूपासून कमी खर्चातले आहेत. त्यामुळे उपाय नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी, संबंधित जे कोणी आहेत त्यांना शेअर करा, कारण कुणाच्या नाही कुणाच्या मुलांची लग्न होत नसतील तर ह्या उपायानं त्यांना फायदा होईल. त्यांच्या आत्म्याचा आशीर्वाद सगळ्यात पहिला तुम्हाला मिळेल. नेहमी दुसऱ्याचं चांगलं करा, स्वामी समर्थ महाराज तुमचं चांगलं करतील. जर तुम्ही दुसऱ्याचं वाईट चिंतला, वाईट करायला गेला तर स्वामी समर्थ महाराज पहिला तुमचं वाईट करतील. म्हणून कधीही कुणाचं वाईट चिंतू नका, वाईट हेतूसुद्धा त्यांच्याबद्दल मनात आणू नका. नेहमी चांगलं चिंता, नेहमी दुसऱ्याला चांगलं सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. व्हिडिओ नवीन कोणी बघत असेल त्यांनी व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि जे कोणी व्हिडिओला शेअर करेल त्याला नक्की स्वामी समर्थ महाराज भरभरून आशीर्वाद देतील. श्री स्वामी समर्थ.